नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला मक्यांच्या स्वीटकॉर्नपासून एक छानपैकी अशी खमंग खुसखुशीत अशी पुरी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. नमस्कार, मी उल्का पटवर्धन. आज मी बाजारात गेले होते, छान कणसं दिसली तिथे. ही स्वीटकॉर्नची कणसं आहेत. आता मी हे आणली आहेत. आता याची छानपैकी सोलून मी याचे तुम्हाला एक दोन प्रकार करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आधी ही मी आता कणसं सोलून घेणार आहे. हे अशी सगळी साफ करायची असतात. ही कणसं सोलणं म्हणजे जरा कंटाळवाणा प्रकार असतो. त्या जे कणसं विकणारे असतात त्यांना ते काम चांगलं जमतं, पण आपल्याला सोलायला आणि दाणे काढायला थोडं कठीण जातं. पण एकदा जमलं की जमतं. असं मी आता तुम्हाला सगळे 2-3 कणसं आहेत ती दाणे काढून मग तुम्हाला काय काय प्रकार त्याचे करून दाखवणार आहे. अशी ती सगळं साफ करून घ्यायला लागतं. पासून उपमा होतो, काही प्रकार होतात, चाटचे प्रकार होतात. हे बघा, छान भरगच्च असं भरलेलं कणीस आहे. बघा किती सुंदर आहे ते. बघा कसं छान आहे. तर आपण असे याचे दाणे काढून घेणार आहोत. मग मी सगळे दाणे काढून तुम्हाला दाखवते. असे काढायचे आहेत. त्यामुळे मी एक वाटी स्वीटकॉर्न घेतलेत. छान सध्या स्वीटकॉर्न बाजारात आहे, ते घेतली, कणसं सोलून दाखवलीत मी तुम्हाला. त्यानंतर हे कणिक घेतली आहे. नंतर हा ओवा घेतला आहे, हे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे मी साठा करण्यासाठी. त्यानंतर हा चाट मसाला आहे, ही काळं मिरीची पावडर आहे, मीठ आहे, जिऱ्याची पावडर आहे, साट्यासाठी तूप घेतलं आहे आणि तिखट, हळद. याच्यात जराशी कसुरी मेथी टाकली तरीसुद्धा चालते, ती पण मी जराशी चुरून टाकणार आहे नंतर. तळण्यासाठी तेल. आता मी प्रथम काय करणार आहे तर हे मक्याचे दाणे मी पहिल्यांदा मिक्सरला बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढचं. आपली छानपैकी पेस्ट तयार झाली. मिक्सरला लावून एकदम गुळगुळीत अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये काय गाळायची वगैरे जरूर नाही, नंतर मी थोडी गाळून घेणार होते, पण गाळायची काही जरूर नाही आहे. हे पहिल्यांदा मी मक्याची पेस्ट घेते.
घालते एक मोठी वाटी कणिक. त्यानंतर पहिल्यांदा आधी मी काय करते तर तूप घालते. तूप तळण्याच्यात मोहन घालायला मी तेलाऐवजी तूपच घालते. हे चांगलं कडकडीत मोहन करून घालायचे, म्हणजे आपले चिरोटे छान असे कुरकुरीत राहतील आणि 4 दिवस टिकू शकतील. असं हे मी मोहन घालते वर, कडकडीत मोहन. काही वेळा आपण मऊ हवे असलं तर गार घालतो मोहन, पण हे आपण आज कडकडीत घालणार, कारण आपल्याला जरा चुरचुरीतही ते राहिले पाहिजेत त्या दृष्टीनं. तोपर्यंत मी ह्यामध्ये साहित्य टाकून घेते. किंचित हळद टाकणार आहे. खरं म्हणजे याचा रंग छान येणार आहे, पण तरीसुद्धा मी एक थेंबर हळद टाकते. कुठच्याही शुभ ह्याच्यात आपण हळद घालतो, तशी मी हळद टाकते. लाल तिखट टाकते थोडं. मिरचीचा ठेचाही चालेल, पण आम्ही जरा मिरचीचा वापर कमी करतो, त्याच्यामुळे मी लाल तिखट घालणार आहे. हा ओवा घालणार आहे हातावर असा मुरडून, मग दिसतोही छान आणि मका पचायला थोडा मदत होते. हे बघा, असा हा ओवा घालणार. त्यानंतर ही जरा काळ्या मिरीची पावडर घालणार आहे, त्याचा वास पण छान येतो आणि लागतो छान. हा चाट मसाला आहे, चमचाभर हा चाट मसाला आहे. त्यानंतर मीठ, चवीप्रमाणे मीठ, ते मी हातानंच घालणार आहे. थोडीशी जिऱ्याची पावडर घालणार आहे, कारण कसुरी मेथी आहे ती पण मी अशी चुरून घालणार आहे, त्याचा वास छान येतो. आता याच्यावर मी हे मोहन, कडकडीत मोहन असं घालणार आहे. आहा हा, सुंदर वास येतोय, सुंदर. आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये मक्याची पेस्ट घातलेली असल्यामुळे जर लागलं तरच मी पाणी घालणार आहे, नाहीतर पाणी घालणार नाही आहे. लागलं तरच थोडं थोडं पाणी घालणार आहे, कारण मक्याचं पाणी तेवढं सुटलं आहे ना, तेवढं बास होणार आहे एवढ्या पिठाला. लागलं तरच पाण्याचा हात लावायचा.
नाहीच लागणार आहे आपल्याला पाण्याचा हात लावायला. हे पीठ आपलं बरोबर होणार आहे. म्हणजे एक वाटी मोठी वाटी हे मके घेतले होते आणि तेवढीच वाटी पीठ घेतलं होतं. हे बघा आपलं छान असं गोळा तेवढ्याच ह्याच्यात भिजून झालेलं आहे. पाणी न वापरता हे केलेलं आहे मक्याच्या ओलाव्यावरच. असं हे आपलं पीठ आता भिजवून ठेवलं आहे. आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता हा 2 चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. हे 2 चमचे तूप घालणार आहे. आणि छानपैकी फेटून घेऊन आपला साठा तयार करणार आहे. असं छानपैकी आता मी हे फेटून घेते. बघा आता आपलं छानपैकी पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण ह्याच्या पोळ्या करून घेऊया. 3 किंवा 4 पोळ्या करून घेऊया. जितक्या पोळ्या जास्त करू तेवढा हा चांगला होतो. मक्यामुळे त्याला रंग छान आलाय. 5 गोळे करून घेतले. बघूया आता 3 पोळ्याचा करायचं का 5 पोळ्याचं ते ठरवूया आपण. अशा छानपैकी पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, पातळ अशा. हे बघ त्यात छान दिसतंय ते सगळं घातलेलं आहे, ते ओवा वगैरे घातला आहे, कसा छान दिसतोय. ओवा कसुरी मेथी घातली ती छान दिसतंय. वाटलंच तर थेंबर पीठ लावायचं, पण शक्यतो पीठ लावायचं नाही, कारण हे पीठ मग आपल्या ह्याच्यात कढईत उतरतं आणि तेल खराब होतं म्हणून. अशा मी आता छानपैकी पोळ्या सगळ्या करून घेते गोल.
अशा मी छानपैकी पातळ, ह्या बघा, एकदम पातळ अशा पोळ्या लाटून घेतल्या आहेत. 4 पोळ्या केल्या आहेत. 4 करा, 3 करा, 5 करा, आपल्याला जमतील तशा. पण आत्ता मी ती 4 केले आहेत. आणि आता मी एकेकावर साठा लावून घेणार आहे, त्याच्यावर दुसरी पोळी घालणार आहे, परत साठा लावणार आहे, परत पोळी घालणार आहे, असं करून दाखवते तुम्हाला. आता ह्या आपल्या पोळ्या लाटून तयार आहेत. त्याच्यावर मी आता हातानं साठा लावणार आहे. कॉर्नफ्लोअर आणि तूप असा केलेला साठा ह्याच्यावर व्यवस्थितपणे मी लावून घेणार आहे. साठा जितका व्यवस्थित लागेल तितके आपले लेयर्स चांगले येतात. त्याच्यावर आता मी दुसरी पोळी टाकणार आहे. प्रत्येक वेळी एक लाटणं मारून घ्यायचं, म्हणजे कुठे इकडे तिकडे राहिलं असलं लागायचं तरी ते लागून जातं असं. तर परत मी याला साठा लावणार आहे. त्यावर आता तिसरी पोळी टाकणार आहे. आता मी याने असे कापून घेणार आहे, कट करून. हे बघा, असे लेअर दिसले पाहिजेत. म्हणजे शक्यतो हे असता कामा नये. मी आता उलथ्यानं बघते कापलं जातं का. हे सगळे असे हातानं दाबून घ्यायचे, जास्त दाबायचा नाही, थोडासाच दाबायचा, म्हणजे त्याचे लेअरही जाता नाहीत. छान फुलासारखा झाला पाहिजे तो. असं असे दाबून घ्यायचे. हे बघा, असे तर मी हे लाटून आपण बघूया. हे बघा किती छान लेअर दिसत आहेत ते लाटताना सुद्धा. आपण या तेलात सोडूया. शेवटी नाही करायचे. हे बघा कसे सुंदर लेअर सुटले ते. ते असं तेल उडवत राहायचं असतं, म्हणजे मग छान त्याला लेअर सुटतात. ही आपली मक्यापासून केलेली स्वादिष्ट, खमंग, खुसखुशीत, भरपूर लेअरवाली अशी पुरी 8 दिवस साधारणपणे ही टिकू शकते. अशी पुरी खाण्यासाठी तयार आहे. तर हा व्हिडिओ मी कसा केला, मी मकी कसे मिक्सरला लावून घेतले, पीठ कसं भिजवलं, काय काय केलं, हे तुम्ही सर्व नीट बघा. यापूर्वीसुद्धा मी अशा प्रकारच्या पुऱ्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नीटपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.